रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साकव वजा पुलासाठी 60 लाख रुपये मंजूर, आमदार शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून निधी. अलबादेवी, तालुका चंदगड येथे जवळजवळ 40 ते 50 वर्षापासून मागणी असलेले नियोजित अलबादेवी मंदिराकडे जाणाऱ्या साकव वजा पुलासाठी 60 लाख रुपये भाजप आमदार शिवाजीराव पाटील यांच्या निधीतून मंजूर झाले आहेत. यासाठी भाजप नेते माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांनी विशेष प्रयत्न केले होते.
मागील काही वर्षात माजी मंत्री भरमूअण्णा पाटील व आमदार शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून अलबादेवी भागात भरघोस निधी उपलब्ध झाला. यामुळे आज त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचे आभार मानले. त्याचबरोबर नियोजित मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी व विजेची सोय व्हावी यासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांच्याशी चर्चा करावी अशी विनंती देखील त्यांना करण्यात आली. त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत देखील प्राथमिक माहिती त्यांनी घेतली. यावेळी त्यांच्यासोबत माजी सरपंच विठोबा मोरे हे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.